यवलूज तालुका पन्हाळा येथील नागरिका स्पिनिंग मिलला तोटा असल्याचं दाखवत व्यवस्थापनानं काही दिवसांपासून टाळं ठोकलंय. यामुळे कामगारांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. आज भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष दिलीप जगताप, युनियन कामगार प्रतिनिधी अध्यक्ष दिलीप मिसाळ, उपाध्यक्ष MG Patil या पदाधिकाऱ्यांनी कोल्हापुरात येऊन संघटनेच्या कर्मचाऱ्यांबरोबर चर्चा केली. ही मिल तात्पुरती बंद केली आहे. हा निर्णय कायम स्वरूपाचा नसून मिल पुन्हा सुरू राहणार असं सांगितलंय. यावेळी दिलीप जगताप म्हणाले,
नागरिका मिलने व्यवस्थापनाने घेतलेला निर्णय हा त्यांच्या नोटीसप्रमाणे तो अंशतः निर्णय घेतलेला आहे. अंशतः निर्णय घेणं म्हणजे मिल कायमची बंद करणं असं होत नाही. तत्पूर्वी युनियन म्हणून आम्ही काही निर्णय घेतले, जे सार्वजनिक सर्व कामगारांना बरोबर घेऊन, की ही मिल खरंच घाट्यात चालले तर तिला पुनर्जीवित करण्यासाठी आम्ही जो निर्णय घेतला तो आमचे नेते आमदार भाई जगताप यांनी सर्व कामगारांना एकत्र घेऊन सांगितला. त्या निर्णयाप्रमाणे मिल चालू ठेवण्याचं मालकाने किंवा व्यवस्थापनाने देखील मान्य केलं. परंतु काही असंतुष्ट कामगारांना हाताशी धरून मुंबईतून आलेल्या काही तथाकथित युनियन लीडरनी भडकावलं. त्यामुळं आतमध्ये दंगे, धोपे, मारामारी किंवा काम नसल्यामुळे अन्य उपद्व्याप होऊ नये म्हणून मालकाने किंवा व्यवस्थापनाने ही मिल अंशतः बंद केलेली आहे. ही कायमस्वरूपी बंद होईल असं माझं म्हणणं नाही आणि आम्ही ती करूही देणार नाही. परंतु या तुमच्या माध्यमातून मी सर्व कामगारांना सांगू इच्छितो की ही मिल चालू ठेवण्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य अत्यंत आवश्यक आहे. ही आम्ही जो निर्णय घेतला भाई जगतापांनी, ही मिल चालू राहावी म्हणून घेतलेला आहे, बंद राहावी म्हणून घेतलेला नाही. याचा सगळ्यांनी जर विचार केला, थंड डोक्याने सगळ्या कामगारांनी विचार केला तर उद्या मालक ती उद्या देखील दरवाजा उघडू शकतात. याच्या अगोदर त्या मिलमध्ये काम नसल्यामुळे अनेक भानगडी अडचणी आलेल्या आहेत, त्यामुळे मालकाने अंशतः ती बंद केलेली आहे. कायमस्वरूपी बंद झाली असं आणि ती मी करूही देणार नाही. उद्या अर्धे अधिक कामगार आत आले तर ते मिल आम्ही पुन्हा चालवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. जो फॉर्म्युला भाई जगतापांनी घेतलेला आहे त्याच्यातून ह्या मिलला वरती काढणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. दुसरं म्हणजे हा निर्णय काय घेण्यात आला, काही कामगार नेते आले की असं होतं का, एवढे पैसे आहेत मालकाचं, तिकडे तेवढं साम्राज्य आहे, परंतु तशी वस्तुस्थिती नाही आहे. कॉटनचा विषय, आहे, कापसाचा विषय आहे, आजच्या वाढत्या महागाईचा विषय आहे, कामगारांच्या पगारांचा विषय आहे. ह्या सगळ्यातून ती मिल जशीच्या तशी चालवणं शक्य नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी बसून 20% पगार कपातीचा निर्णय घेतला आणि 80% पगार कपातीवर आपण पुढील काही वर्ष, 2 वर्ष काम करू. पुन्हा ऊर्जिता अवस्था आली ह्या मिलला तर पुन्हा जैसे ते आपले पगार पूर्ववत होतील, असा एक MOU union आणि व्यवस्थापन यांनी केलेला आहे आणि तो समस्त कामगारांच्या समोर केलेला आहे. काही लोक आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत की युनियन विकली गेली म्हणून. विकणाऱ्यांपैकी भाई जगतापांचं नेतृत्व नाही आहे. आज देशातल्या पहिल्या 10मध्ये भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचं नाव आहे. 7 लाख कामगार आमच्या युनियनशी जोडलेले आहेत. त्यामुळं आमच्यावर कुणी बोट ठेवलं किंवा आम्हाला जर बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील आम्ही सोडणार नाही. परंतु आमचं मुख्य ध्येय आहे की 500 लोकांची रोजीरोटी, त्यांचा परिवार, त्यांच्यावर अवलंबून असलेले त्यांचे कुटुंबीय, यांची रोजीरोटी चालू राहावी म्हणून आमचे अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न चालू आहेत. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगतो की ही मिल आम्ही चालवणार, यात कुठलीही शंका नाही. हा BKKMनी आमच्या युनियनने दिलेला कामगारांना आणि व्यवस्थापनाला वचन आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.